मित्रांनो, सप्रेम नमस्कार. मी vinodkumar mane maneguruji या माझ्या एज्युकेशनल, मोटिवेशनल, सोशल आणि टेक चॅनलमध्ये पुनश्च आपलं मी सहर्ष सहर्ष स्वागत करत आहे. मित्रांनो, आज आपण जे जीवन जगतोय तर ते जीवन जगत असताना असंख्य घटना, असंख्य गोष्टी आपल्या आयुष्यामध्ये घडत असतात आणि त्या गोष्टीमुळे नकळतच त्याचा इफेक्ट, त्याचा परिणाम हा आपल्यावरही पडत असतो. मित्रांनो, आज जगात जर आपण पाहिलं तर असं वाटतंय की खरंच माणुसकी हरवत चालली आहे का? लोकांमध्ये असणारी प्रेम, करुणेची भावना कुठेतरी कमी होत चालली आहे का? चला तर आपण एका कथेच्या माध्यमातून, एका प्रेरणादायी कथेच्या माध्यमातून ते आपण समजून घेऊया. मित्रांनो, एक चित्रकार होता. तत्पूर्वी आपण जर माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर नक्कीच माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक आणि शेअर करायलाही विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. मित्रांनो, एक चित्रकार होता आणि तो चित्रकार सहजच एका दिवशी एकदा एका बागेत फिरताना त्याला सूर्यास्ताचा नयन मनोहर असा दृश्य दिसला. सुंदर असं दृश्य त्याला दिसलं आणि त्याच वेळेला एका झाडाखाली एक मुलगी जी अनाथ होती, निराश्रित होती, गरजू होती, ती मुलगी, ती भीक मागणारी मुलगी त्या ठिकाणी बसलेली होती. तिचा चेहरा अगदी निष्पाप होता, कोमल होता, निरागस होता आणि हे सगळं बघून या पार्श्वभूमीवर चित्रकारानं तिचं सुंदर असं एक चित्र काढलं, अप्रतिम असं एक चित्र रेखाटलं. काही दिवसानंतर शहरामध्ये एक चित्र प्रदर्शनी भरली. त्यात त्या चित्रकाराने आपली कलाकृती ठेवली. जे चित्र त्यांनी काढलेलं होतं ते चित्र, ती कलाकृती ठेवली. ते चित्र पाहिल्यावर ती प्रदर्शनी पाहायला येणारा प्रत्येक व्यक्ती, प्रत्येक जण त्या चित्राकडे आकर्षिला जात होता.
प्रत्येक जण ते चित्र पाहिल्यावर मंत्रमुग्ध होऊ लागले. आणि एवढंच नाही तर एका व्यक्तीने ते चित्र चक्क 10,000 रुपयाला विकत घेतले. मित्रांनो, त्याच वेळी ती अनाथ मुलगी प्रदर्शनी हॉलच्या बाहेर भीक मागत उभी होती. जेव्हा तिचे चित्र घेऊन तो एक व्यक्ती त्या प्रदर्शनीच्या बाहेर पडला, तेव्हा ती मुलगी त्या माणसासमोर हात पसरवत म्हणाली, मी खूप दिवसापासून उपवाशी आहे, मी फार दिवसापासून उपवाशी आहे, कृपया मला पैसे द्या. तेव्हा त्या व्यक्तीने तिच्याकडे तिरस्काराने पाहिले, परंतु त्याच्याच हातात असलेले स्वतःचेच महागडे असलेले चित्र पाहून ती मुलगी त्याला म्हणाली, तुम्ही जे चित्र विकत घेऊन चाललेले आहात ते माझेच आहे, पण मला द्यायला तुमच्याकडे पैसे नाहीत. म्हणजेच माझ्या मूल्याचे चित्र, माझ्या चित्राचे मूल्य हजारो, माझ्या चित्राचे मूल्य हजारो आणि माझी किंमत मात्र शून्य. वारे दुनिया. मित्रांनो, या कथेतून आपल्याला काय बोध होतो? या कथेतून आपण काय शिकतो? मित्रांनो, ज्या मुलीचे चित्र काढले गेले त्या चित्राला हजारो रुपये मिळाले, परंतु त्याच मुलीला जेव्हा पैशाची गरज होती तेव्हा तिला कोणीही मदत केली नाही. यातून आपल्याला हे दिसून येते की या जगामध्ये वस्तू आणि कलेचे मूल्य असते, परंतु माणसाच्या जीवनाची किंमत मात्र शून्य मानली जाते. या कथेतून समाजाचा दुटप्पीपणा स्पष्ट होतो. लोकांकडे कलेसाठी हजारो रुपये असतात, पण गरजू माणसाला मदत करण्यासाठी त्याच्याकडे पैसे नसतात. या कथेत माणुसकीचा अभाव दिसून येतो. एका व्यक्तीनं त्या मुलीचे चित्र विकत घेतले, पण तिला मदत करायला नकार दिला. यामधून लक्षात येते की लोकांमध्ये सहानुभूती, करुणा, प्रेम कमी होत चाललेली आहे. मित्रांनो, या कथेत गरीब आणि दुर्लक्षित लोकांच्या जीवनाचे वास्तव चित्रण केलेलं आहे. या जगात गरिबांना कोणीही किंमत देत नाही हे कथेतून स्पष्ट होते. या कथेतून जगाचे कटू वास्तव दर्शविलेले आहे. जगात कला आणि सौंदर्य याला महत्व आहे, महत्व दिलं जातं, पण माणसाच्या जीवनाला मात्र किंमत दिली जात नाही. आणि म्हणून चला माणूस बनूया आणि गरजूंना मदत करूया. मित्रांनो, याच वेळेला मराठी साहित्यातील कवी मंगेश पाडगावकर यांनी सुद्धा एका कवितेत असं म्हटलेलं होतं. ते एका कवितात असं म्हणतात की कोलाहलात साऱ्या, कोलाहलात साऱ्या माणूस शोधतो मी, कोलाहलात साऱ्या माणूस शोधतो मी, गर्दीत माणसांच्या माणूस शोधतो मी, गर्दीत माणसाच्या माणूस शोधतो मी. मित्रांनो, चला माणूस होऊया, माणुसकीचे दर्शन घडवूया, गरजूंना मदत करूया. मित्रांनो, हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर नक्कीच व्हिडिओला लाईक आणि शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.